प्रत्येकाला आवडणारे हे केळाचे चिप्स बनवायला खूप सोपे आहेत. अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी आहे. मग बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, मस्त कुरकुरीत आणि छान असे मसालेदार हे चिप्स अगदी काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. मग याच्यासाठी चटपटीत मसाला कसा तयार करायचा अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी इथे चिप्स बनवण्यासाठी ही 6 कच्ची केळी वापरलेली आहेत. आता केळी बघून घेताना अशी कडक केळी आपल्याला बघून घ्यायची आहेत. जर तुम्हाला थोडेसे गोडसर चिप्स हवे असतील तर थोडीशी आतून पिवळसर असलेली केळं, म्हणजे वरून थोडीशी पिवळसर असलेली केळं तुम्ही इथं वापरली तरी पण चालेल. आता ही केळं आहेत त्याची साल आपल्याला काढायची आहे, तर सुरुवातीला हाताला तेल लावून घेऊया, म्हणजे ह्याचा चीक आपल्या हाताला लागणार नाही. दोन्ही साईडची देठं काढून घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने किंवा बटाट्याचा साल आपण काढतो त्या यंत्राने तुम्ही ही वरची साल आहे ती काढू शकता. अति शक्यतो केळाचे चिप्स बनवण्यासाठी राजळी केळींचा वापर केला जातो, म्हणजे जी केरला साईडला, साऊथ साईडला ही भरपूर प्रमाणात असतात. जर ती केळी तुम्हाला इथं मिळाली ना तर ती तुम्ही इथं वापरू शकता. ती आकाराने थोडीशी लांबट असतात, तर मी इथं साध्याच केळांचा वापर केलेला आहे. हे पहा, व्यवस्थित आपण साल काढलेली आहे. थोडंसं हिरवं बाकी आहे तर ते पण मी ह्यानी काढून घेते. आता साल काढल्यानंतर लगेचच ही केळी आपल्याला पाण्यात सोडून द्यायची, कारण बाहेर जर तुम्ही ठेवली तर पूर्णपणे ही केळी आहे ती काळी पडतात. याच्यामुळे हात पण थोडेसे काळे पडतात, म्हणजे साल काढत असताना हात पण थोडेसे काळे होतात. त्याच्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर सगळ्या केळ्यांची सालं काढल्यानंतर लगेचच आपल्याला हे पाण्यामध्ये सोडून द्यायचे. पाण्यामध्ये सोडल्यानंतर 1-2 वेळा ही स्वच्छ पाण्यानं धुवून घ्या आणि धुतल्यानंतर एका सुती कापडावरती ही काढून घ्या. त्याच्यातलं पाणी सगळं आपल्याला पुसून घ्यायचं आहे, कारण तेलामध्ये आपण फ्राय करताना म्हणजे तडतड असा आवाज येत नाही, व्यवस्थित ही फ्राय होऊन बाहेर निघतात. तर व्यवस्थित मी ही 1-2 पाण्यानं धुवून घेतली आणि व्यवस्थित फडक्याने ही पुसून घेतलेली आहेत. आता थोडीशी चव येण्यासाठी इथं मी 1 चमचाभर मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हळद पण घेऊ शकता, पण जर तुम्हाला उपवासासाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथं हळद वापरू नका, फक्त मिठाचं पाणी इथं तयार करा, जे की मी फक्त मीठ इथं वापरलेलं आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पुरेसं तेल आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. आता हे चिप्स बनवणं अतिशय सोपं आहे, अगदी कोणी पण सहज बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीनं हे चिप्स अगदी घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. बनवायला पण सोपे आहेत आणि चवीला पण खायला छान लागतात. तर हे ह्या किसणीच्या साहाय्याने मी हे सगळे चिप्स आहेत ते ह्या तेलावरतीच मी काढून घेणार आहे. आता तुम्हाला जर ह्या तेलावरतीच असे चिप्स आहेत ते बनवायला येणार नसतील तर तुम्ही एखाद्या डिशमध्ये सुरुवातीलाच हे काढून घ्या आणि नंतर मग हे तळायला घ्या. तर तेल गरम आहे की नाही चेक करण्यासाठी एक मी स्लाइस टाकला. व्यवस्थित तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल जास्त पण गरम करायचं नाही, अगदी मीडियम आचेवरती आपल्याला हे ठेवायचं आहे.
आणि तेलावरतीच मी हे किसणीच्या साहाय्याने ही Chips आहे ते किसून घेणार आहे. आता प्रत्येकाला जमतं असं नाही, तुम्हाला जर जमत नसेल तर एखाद्या ताटामध्ये हे Chips आहे ते सगळे तुम्ही तयार करा आणि नंतर एक एक करून ह्या तेलामध्ये सोडा. तेलामध्ये सोडल्यानंतर एकाला एक चिटकणार नाहीत याची काळजी घ्या आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला उलाटण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला भरपूर असा फेस येतो आणि जसं जसं हे फ्राय होतात तसा तसा फेस अगदी कमी व्हायला लागतो. आता कमी झाल्यानंतर लगेचच आपल्याला इथं थोडंसं जे आपण मिठाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आता मिठाचं पाणी टाकल्यानंतर थोडासा चरचर असा आवाज येतो, तर चरचरपणा गेला की त्याच्यामधलं जे Chips आहे ते लगेचच आपल्याला तेलातून बाहेर काढायचं आहे. तर मिठाचं पाणी टाकताना पण थोडंसं टाका, म्हणजे अर्धा चमचाच इथं मिठाचं पाणी आहे ते टाकलेलं आहे. तुम्ही जास्त जर खारट केलं असेल पाणी तर फक्त 5 ते 6 थेंब इथं पाण्याचे टाका, नाहीतर हे Chips आहे ते खारट पण होतील. तर व्यवस्थित आपण हलवून घेतलं, मिठाचं पाणी टाकलं की तेलामध्ये असा चरचर आवाज येतो. ज्या वेळेला चरचर आवाज येणं बंद झालं, अगदी बुडबुडे येणं बंद झालं की समजायचं आपले Chips आहेत ते तयार झालेले आहेत. तर हे पहा, व्यवस्थित सगळे Chips आपले तळून तयार झालेले आहेत. अजिबात इथं तेलामध्ये बुडबुडे येत नाहीयेत. तर तुम्ही बघू शकता मस्त रंगावरती अजिबात आपण इथं हळदीचा वापर केलेला नाही तरीसुद्धा मस्त पिवळसर असे Chips आपले तयार झालेले आहेत. आता या पद्धतीनं सगळे Chips आहेत ते आपण अशाच पद्धतीनं तयार करायला घेऊया. आता उपवासाला जर तुम्ही बनवत असाल तर ह्याच्यामध्ये हळद टाकू नका, अगदी फक्त मिठाचं पाणी आहे ते तुम्ही इथं टाका. आता Chips पाडताना पण थोडासा किसणीवरती जोर द्यायचा, म्हणजे Chips अगदी थोडेसे जाडसर तयार होतात आणि ते Chips आहेत ते जसे मार्केटमध्ये मिळतात ना अगदी त्याच पद्धतीचे हे तयार होतात. दुसरी बॅच पण ह्याच पद्धतीनं आपल्याला तेलातून तळून काढायचे आहे. तर तेलाचं टेम्परेचर जास्त गरम पण नसावं आणि जास्त थंड पण नसावं, अगदी एकसारख्या आचेवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये सोडल्यानंतर अगदी हलक्या हातानं हे चमच्यानं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण एकाला एक जर चिपकले तर हे लवकर निघत नाहीत आणि एकाला एक जर चिपकले तर चमच्याच्या साहाय्याने हे तुम्ही सेपरेट करून घ्या आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर केळाचे Chips बनवणं अतिशय सोपं आहे. काही वेळातच तुम्ही जे महाग मिळतात मार्केटमध्ये ते अगदी घरच्या घरी तयार करू शकता. तर मस्त कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता छान असे Chips आपले तयार झालेले आहेत. आता हे उपवासासाठी जर तुम्ही बनवताय तर फक्त मिठाचं पाणी टाका आणि हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्या. पण तुम्हाला जर मस्त चटपटीत छान असे मार्केटसारखे बनवायचं असेल तर मात्र थोडासा आपल्याला इथं मसाला तयार करावा लागेल. तर हे चटपटीत बनवण्यासाठी 1 चमचाभर हळद घेतलेली आहे, त्याच्यानंतर जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचाभर काश्मीरी मिरची पावडर मी इथं वापरलेली आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे, कारण चाट मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्त असतं आणि Chips तळताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे चाट मसाला इथं मी थोडासा घेतलेला आहे. आता हा मस्त चटपटीत मसाला आपला तयार झालेला आहे. हा सगळा मसाला आपण ह्या चिप्सला व्यवस्थित असा लावून घेऊया. आता मसाल्यांमध्ये जी लाल पावडर मी इथं टाकलेली आहे ती काश्मीरी मिरची पावडर मी इथं टाकलेली आहे, पण तुम्हाला जर हे Chips थोडेसे स्पायसी हवे असतील, तिखट हवे असतील तर मात्र तुम्ही इथं जी तिखट मिरची पावडर येते ती तुम्ही इथं थोडीशी ॲड करा.
सगळे मसाले लावून झालेले आहेत. आता थोडीशी चव येण्यासाठी, थोडासा गोडसरपणा येण्यासाठी इथं मी पिठी साखर वापरलेली आहे, अगदी थोडीशी टाकलेली आहे, ह्यानी मस्त अशी चव येते. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता इथे जर तुम्हाला एखादा मसाला कमी वाटत असेल तर तुम्ही इथं ॲड करा, म्हणजे थोडंसं मीठ इथं किंवा हळद, मिरची पावडर इथं तुम्हाला ॲड करायची असेल तर थोडीशी इथं तुम्ही ॲड करा. आणि मस्त कुरकुरीत आपले Chips आहेत ते तयार झालेले आहेत. आता इथं थोडीशी मी हळद टाकली आणि थोडंसं मीठ कमी पडत होतं, त्याच्यामुळे थोडंसं मी इथं मीठ पण वाढवून घेतलं. तर मस्त मसालेदार Chips आपले तयार झालेले आहेत. जसे मार्केटमध्ये मिळतात ना अगदी त्याच चवीचे आणि त्याच रंगाचे छान असे Chips तुम्ही अगदी घरच्या घरी काही वेळातच तयार करू शकता. मार्केटमधून महाग मिळणारे Chips अवघ्या अर्ध्या किमतीमध्ये हे घरच्या घरी तयार होतात. तर ही Chips बनवायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीनं हे Chips तुम्ही नक्की तयार करा. चला तर मग पुन्हा भेटूया.